ठेवीदारांचे अर्ज एकूण रक्कम सात कोटी छत्तीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचे एकशे सव्वीस अर्ज आम्ही कृती समितीच्या वतीनं सर्व ऑनलाईन करून सुद्धा ज्ञानराजाच्या बीड शाखेमध्ये आणून दिलेले आहेत माननीय डीडीआर साहेब अमृत जाधव यांच्याशी आम्ही दोन वेळेस स्वतः फोनवर बोलणं केलं आणि जे ग्रामीण भागातले त्यांनी आम्हाला असं आवाहन केलं की तुम्ही सगळे फॉर्म ऑनलाईन करा आम्ही त्यांना असं उत्तर दिलं की आम्हाला ऑनलाईन येत नाही आम्ही सत्तर सत्तर वर्षाचे वयस्कर आहोत अपंग आहोत सेवानिवृत्त आहोत काही याच्यामध्ये माता भगिनी आहेत ज्या शेतात मजुरीन जातात त्यांचे लाखो रुपये एका एका एक एक कर्मचाऱ्याचे रिटायर झालेल्या कर्मचाऱ्याचे पस्तीस पस्तीस पन्नास पन्नास लाख रुपये हे ज्ञानराजामध्ये आम्ही ठेवलेले आहेत आणि आमच्या तिथल्या लोकांनी आम्हाला जादा जालन्याच्या ठेवीदारांचा एवढा उद्रेक झाला की त्यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटवर राजस्थानी मल्टीस्टेटवर गुन्हे दाखल केलेले आहेत परंतु पोलीस सुद्धा संत गतीने तपास करत आहेत काल दिनांक तीस रोजी ज्ञानराधाचे ज्ञानोबा कुठे सुरेश कुठे सुरेश ज्ञानोबा कुठे हे जालना आले असता त्यांना विविध ठिकाणी माननीय इन्स्पेक्टर गणेश सुरसे साहेब यांनी प्रत्येक ठिकाणी नेऊन त्यांच्या सर्व मालमत्तेची चौकशी केली आहे त्याचप्रमाणे इतर पतसंस्थेच्या अध्यक्ष संचालक मंडळ यांना सुद्धा लवकरात लवकर अटक करून गुन्हे दाखल करावे सर्व संचालक आणि तसेच सर्व ठेवीदारांना मी असे आवाहन करतो की त्यांनी दिनांक चार रोजीच्या चार फेब्रुवारीच्या मोर्चामध्ये सर्वांनी असंख्य एक असा मोर्चा पुन्हा कधी होणार नाही झाला नाही एवढ्या संख्येने उपस्थित राहून शासनाला दाखवून द्यावं की व ठेवीदारांमध्ये किती ताकद आहे ज्ञानराधा मल्टीस्टेट साईराम मल्टीस्टेट राजस्थानी मल्टिस्टेट मासाहेब मल्टी मल्टीस्टेट मराठवाडा अर्बन माजलगाव स्टेट मातोश्री स्टेट लक्ष्मी माता अर्बन मल्टीस्टेट आदी इत्यादी मल्टिस्टेटमध्ये बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातल्या लाखो टीवीदारांच्या ढीवी त्या गेल्या दीड वर्षापासून अडकलेल्या आहेत आणि याच्यामध्ये ज्ञान राधाचे सुरेश कुटे यांना पोलीस प्रशासनानं अटक केलेली आहे सायरामचे शाहीनाथ परभने यांना अटक केलेली आहे राजस्थानीचे चंदुलाल बियाणे यांना अटक केलेली आहे महासाहेब जिजौचे बमन शिंदे यांना अटक केलेली आहे परंतु त्यांचं संचालक मंडळ अद्यापही फरारे गेल्या दीड वर्षभरापासून अनेक ठेवीदारांचे पैसे न मिळाल्यामुळं जवळपास शंभरचा आकडा होत असेल एवढे लोक आपले मृत्युमुखी पडलेले आहेत आणि हे संचालक मंडळ अजूनही मोकाट फिरते आणि ज्या काही मागण्या गेल्या दीड वर्षभरापासून जिव्हेदारांच्या वतीनं आम्ही शासन प्रशासन दरबारी मांडलेल्या आहेत त्या मागण्या आमच्या पूर्ण होत नाही आहेत म्हणून येत्या चार फेब्रुवारीला बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ठेवीदारांचा जनआक्रोश मोर्चा हा हजारोच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे आणि आप आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आपण जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय असतील केंद्रीय मंत्री असतील केंद्रीय सहकार मंत्री असतील यांच्यापर्यंत पोहोचण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आव्हान करतो की बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील हजारो ठेवीदारांनी गोरगरीब कष्टकरी महिला सेवानिवृत्त कर्मचारी यांनी हजारोच्या संख्येनं दिनांक चार फेब्रुवारीला बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ठीक अकरा वाजता सुरू होणाऱ्या मोर्चाला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो जय हिंद